Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि आज सकाळची कामं चालू झाली नेहमीप्रमाणे माझी. आणि ह्यांना बघा अजून थोडे म्हणजे कवर होत आहेत, यांची तब्येत होती कवर, पण अजून म्हणावी तशी नाही आहे, अशक्तपणा आहे, लगेच नाही. तर बघा इकडचं पुसून घेतलं आहे, पुन्हा एकदा पुसून घ्यायचं सगळं डबल डबल. आणि किचनमध्ये माझं चालू आहे बघा, आज विरांशला स्कूलमध्ये पाठवायचं, तर विरांशला आम्ही स्कूलमध्ये दोघंजण सोडणार आहेत, हे आणि मी कालच्याप्रमाणे. आज रसिकाला जायचं आहे ऑफिसला माझ्या मुलीला. तर हे पहा इकडे मी ना तांबडा भोपळा उकडायला ठेवला आहे, तर ते उकडून काय करणार आहे, विरांशला त्याच्यामध्ये गूळ घालून दशम्यासारखं करणार आहे मी. त्याला काय पुरी नाही करणार, घागऱ्या काय घा घारग्या का काय म्हणतात तसं ते काय नाही करणार, कारण की त्याला पण खोकला सर्दीचा प्रॉब्लेम आहे. आणि रसिकाला म्हणलं तू की टेन्शन घेऊ नको, मी करते त्याचं टिफिन. आणि माझे बघा पोळ्या पण झालेल्या आहेत, किचन पसारा आहे पोळ्यांचं, ते सगळं आवरती आहे. आणि साईड बाय साईड हे पहा पोछा पण करते आहे. चला तर आवरून घेते मी, मग पुन्हा भेटते तुम्हाला. हे पहा सगळं पुसून घेतलं मी आता, झाडू पोछा सगळं झालेलं आहे साफ. आता मी काय करते, विरांशना टिफिनची तयारी करावी लागेल ना मला. हे बघा सगळं साफ करून घेतलं, अशा टिफिनची तयारी करावी लागेल. तर बघा हे उकडलेलं आहे भोपळा, आता भोपळा उकडले की ते काढते ह्याच्यातनं कढईमधून बाहेर आणि त्यात गूळ घालते. आणि आम्हाला ना हरभरे भिजवलेले मोड आलेले हरभरे आहेत, म्हणजे त्याची ना रसभाजी पण करणार आहे. आणि सासूबाईंसाठी घोसाळ करते, त्यांना काही ती भाजी देणार नाही, त्यांना पचणार नाही. चला तर मग मी आता कपडे सगळे ठेवते जागच्या जागी. हे पहा आता हे गूळ पण घेतलेलं आहे, गूळ त्यात खिसून टाकणार आहे. आणि थोडीशी आधीची कणिक आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे अगदी चवीपुरतं. हे बघा यात गूळ खिसून टाकते, कमी पडलेलं आहे ना, तर आता पुन्हा तिंबून घेते, एकसारखं करून घेते आहे. हे बघा एकीकडे कांदा टमॅटोची ग्रेव्ही तयार करायची म्हणून कढईमध्ये परतून घेते. का तर हे पहा हे उकडलेत बघा मी चांगले हरभरे. आता फक्त ग्रेव्ही तयार करून परदेशी कुकरमध्ये भाजी करणार आहे. इकडे हे बघा हे तिंबते. विरांशला कसं केलेलं आहे दशम्यासारख्या, आपण दूध घालून जसं पोळ्या करतो ना तसं मी हे जे घागऱ्या घारग्यासारखं ते म्हणजे पुऱ्या न करता केलेलं आहे, पुऱ्या नको म्हणून. आणि इकडे हे पहा कांदा टमाटरची ग्रेव्ही केलेली आहे आणि आता ही जी भाजी टाकायची आहे हरभरा. तर तुमच्याशी बोलता बोलता किचन ओटा पण पुसून घेते. आता सव्वा नऊ वाजत आलेले आहेत. मला साडेनऊपर्यंत कसल्या परिस्थितीत रसिकाकडे जायचं आहे टिफिन घेऊन पिल्लूचा. तर चला पटापटा आवरतीये. मिस्टरांना पण नाश्ता ठेवते करून. आज जरा सासूबाईंना ना हां जेवणच करा ना.
जेवण करून आलो.
आज सासूबाईंना जरा उशिरा द्यायचं चाललं आहे आमचं, कारण का सासूबाईंनी सकाळी पराक्रम करून ठेवलेलं आहे, सगळं घाण करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे सासूबाईंना द्यायचं उशिरा. हे बघा साडेनऊला पाच कमी आहे तर मी मी निघाले. तर मी इकडे कुकरला लावलेली होती भाजी, हरभऱ्याची रसभाजी, आणि विरांसाठी हे केलेलं मी एका टिफिनमध्ये घालते. किचन ओटा सगळं साफ केलेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आणि पुन्हा मला यायचं काय
सामानाची लिस्ट तुझ्या पर्समध्ये ठेव, येता येता तुला बापकडे टाकायची.
बरं सामानाची लिस्ट सामानाची लिस्ट केली आहे.
त्याला घरपोच दे म्हणणार आहे.
हो घरपोच द्यायला सांगेल सांगावं लागेल आज यावेळेस. चला आता हे आवरून हे त्यांचं आवरतील आणि विरांशला आम्ही दोघं पण सोडायला जाऊ. चला लिफ्ट येते. चला किती आज गडबड गडबड आहे बघा, गडबड असते सकाळी. आणि रसिकाला त्रास होऊ नये म्हणून काय म्हणलं तिला, मी विरांचा टिफिन करते. तिला काय होतं, तिला ऑफिसला जायचं आहे, फार गडबड होती तिच्या मागे. आणि ती सासूबाईंना काय अजून जमत नाही की विरांशला काय टिफिनमध्ये द्यावं हे त्यांना माहीत नसतं. त्याच्यामुळे मला माहिती आहे विरांशला काय लागतं काय आवडतं, त्याच्यामुळे मी त्याप्रमाणे करत असते. तर चला असो आलेली. चला तिथं पाणी कशाचं पडतंय घाण. चला लगीन घाईसारखी घाई असते माझ्या मागे. बघा मागे टँकर आलेला आहे. लगीन घाई बरी.
तर हा, थांब, थांब.
हां त्याचं दप्तर अडकवा, समोर अडकवा, समोर अडकवा.
ए, नदी कुठे चालली? स्कूलला चालली ना तू?
अहो केव्हाची घाई चालली, स्कूलला जायचं स्कूलला जायचं त्याला.
घरी चालली स्वप्न माझं इथं आटको आणि स्कूलमध्ये स्कूलमध्ये शोधायला देतो मेनूला.
हम्म चला दप्तर अडकवा,
आता बसा.
बस आता खाली.
वन टू थ्री. घर घर जास्तच आहे आपली आज.
ती घर घर चालूच आहे. चला विरांशला घेऊन स्कूलला निघालेत आम्ही आता. आभाळ किती आलंय. विरांशला असं ना झाकून घेतलंय मी.
मस्त वाटायला लागलंय. तर आज स्कूलला जाय जात नव्हता विरांश. विरांश म्हणून मला हो पाऊस येणार आहे आज, कसला आभाळ आलेलं गार वा.
पाऊस येणार आहे आज.
हे बघा आलो घरी आता बिल्डिंगमध्ये आमच्या. विरांशला सोडलं स्कूलमध्ये
नाही काय गाडी घेऊन गेला.
आणि हा खरंच की गाडी घेऊन गेलेलं आहे. किंवा लावली नाही ना तिकडे, बघितले ना, असेल काय तर काम आहे. हे बघा विरांशला सोडून आलो. येता येता आम्ही सामानाची लिस्ट टाकली, किराणा अजून इकडे इकडे बघा दूध पण पिशवी येताना आणली, दूध नव्हतं घरामध्ये. तर आता ही भाजी करते मुगाची डाळ घालून घोसाळची. हे पहा मुगाची डाळ भिजून गेली होती आणि ही भाजी एक एक मिनटं. हे बघा इकडे ही हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. विरांशला स्कूलला सोडायच्या आधीच सकाळी पहिला बनवली. मग ह्यांना म्हटलं खा तुम्ही. आणि आता ही घोसाळची भाजी बनवते आणि इकडं काकडीची कोशिंबीर करते, काकडी खराब होऊन जाईल नाही तर. तर अशा प्रकारे आता एवढं तयार करते, भाजी झाकून ठेवते. चला आपल्या मागची काही धावपळ संपत नाही, धावपळ सुरूच असते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत धावपळ असते. चला हे काकड्यांचे तर साल काढते, कोशिंबीर करते. हे पहा इकडं घोसाळे असे चिरले, टमॅटो घोसाळे, हे इकडं भाजी गरम करते, ह्यांना देते खायला. त्यांचं काय अजून नाश्ता झालेला नाही आहे. मग अशी गडबडी ते काय अर्धी एक पोळी खाऊन आले असतील,
नाही, एक पोळी खाल्ली कुचकरून.
तेच ना. हे बघा दूध उतू गेलं. प्राजक्ताशी बोलता बोलता कसं दूध उतू गेलं बघा. वाढीव कामं, काम नसलं की असं असतं माणसाला. मग काय काय म्हणावं आता, एवढं सगळं स्वच्छ केलेलं सगळं बघा ना. प्राजक्ताचा फोन आला, ते बोलता बोलता माझं गेलं इकडं दूध उतू, समोरच होती असं नाही की इकडं. चला काम वाढलं एक आता. चला विरांशला आणायचं आता, निघालो आता आम्ही. अजून साडेबारा पाच म्हणजे पाव पावणे एक वाजत आलेला आहे. हे पण आता निघाले, हे पण कपडे घालून रेडी झालेले आहेत, तयार झालेत. आणि पाच मिनटं प्राजक्ताकडे जायचं उभ्या उभ्या आणि विरांशला आणायला जायचं. आणि विरांशला आणले की तिकडचं तिकडं मला जायचं विरांशबरोबर घरी रसिकाच्या, जेणेकरून विरांशला खायला घालायचं, आंघोळ आंघोळ म्हणते, खायला घालायचं, झोपवायचं.
चला तर मग निघतो आता. बघा हे पण तयार आहेत. चला आता निघालो. हे बघा
मी निघालो.
का म्हणलं गार वारं सुटलेलं आहे. काय झालं?
ब्लूटूथ बंद कर माझ, तुझी ब्लूटूथच चालू आहे माझ्यावर.
हो का? चला चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये.
केलं मी बंद. आंघोळीला गेली ती.
हो का? चला बाय बाय, टेक केअर.